चोपड्यात नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने चोपडा शहर पोलिसांकडून शहरात रूट मार्च. चोपड्यात आज नोव्हेंबर 29 रोजी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शहरात आज रूट मार्च घेण्यात आला. हा रूट मार्च शहरातील संवेदनशील भागात घेण्यात आला, ज्यामध्ये मेन रोड, गोल मंदिर, मोमीन अली, मोठा भोईवाडा, रामपुरा, भोकरवाडा, साने गुरुजी वसाहत, मलारपुरा, पाटील गडी, मच्छी बाजार, पाटील दरवाजा व छत्रपती शिवाजी महाराज चौक असा समावेश होता. रूट मार्च कामी स्थानिक पोलीस स्टेशनचे चार अधिकारी, 25 अंमलदार, एसआरपीएफचे 10 व होमगार्डचे 110 असे या रूट मार्चमध्ये हजर होते. रूट मार्चचा उद्देश शहरातील शांतता आणि सुव्यवस्था राखणे आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत कोणतीही बाधा येऊ नये याची खात्री करणे हा होता. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सर्व पोलीस स्टेशनला जिल्ह्यातील आगामी काळातील निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी सराईत गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. निवडणुकीच्या प्रक्रियेत कोणतीही बाधा येऊ नये यासाठी पोलीस विभाग सतर्क आहे. नागरिकांना निवडणुकीच्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र गौरव न्यूजकरिता मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.